एका असून माझे सुमित काळे आणि माझे 2019पासून संबंध आले. त्याने मला लग्नाचं आमिष दाखवलं. त्याने 4 स्टॅम्प लिहून दिले की मी तुझ्याशी लग्न करेल आणि वारंवार मला त्याचे मामा पांढरे सांगत होते की लग्न करणार आहे आणि मी लग्न लावून देईल, म्हणून तू त्याला पैसे दे, त्याने नाही दिलं तर माझ्या पगारातून मी तुला देईल. अशा प्रकारे आश्वासन देऊन त्याने 4 ठिकाणी नोकरीसाठी पैसे घेतले, स्त्रियांना फसवलं आणि स्त्रियांना फसवत असताना मी पोलिसांकडे तक्रार करायला गेली असता पोलिसांनी तक्रार माझी घेतली नाही. 2 महिने मला पोलिसांनी फिरवलं. शेवटी 13 तास बसून पोलिसांनी तक्रार घेतली आणि आता तो जामिनावर मुक्त झालेला आहे. अजून आता त्याच्यावर मला कार्यवाही करायची आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला अटक झाली पाहिजे, तो सुटता कामा नये. कारण त्याने फक्त स्त्रियांचीच फसवणूक केली नाही, पैशांसाठी फसवणूक केली नाही, तर शासनाचीसुद्धा फसवणूक केलेली आहे. कारण त्याने रेल्वेमध्ये पैसे भरले, त्याच्यानंतर न्यू हिंदी हायस्कूल मुंब्रा येथे पैसे भरले, शिवाजी हायस्कूल येथे बोगस कागदपत्र तयार केले आणि ऑर्डर घेतली. त्याचे आता आदेश सगळे कॅन्सल झालेले आहेत, त्याचं निलंबन झालेलं आहे, आदेश मान्यता रद्द झालेले आहेत. तरी त्याला कार्यवाही होऊन त्याला अटक करण्यात यावी, कारण 2 गुन्हे त्याने केलेले आहेत, स्त्रियांना फसवणं आणि शासनाची फसवणूक.
आणि दुसरा काय आपला विषय आहे?
हां, दुसरा माझा विषय आहे.